तुम्ही बघा तिकडं आणून दिले आम्ही जुनी नाही ना.
घ्यायची जागा.
हा हा हे
पलटी.
घ्या घ्या आता मला झाला. हे चांगलं झाला म्हणा.
हे बोलली मला ते समजा काय
मम्मीच्या
जागा पलटी ना.
दिमाग खतरनाक माझा गेलीस का?
हा, जेव्हा आली ना तेव्हा दीड टनाची आली, पण मागेल लावीन मी आता.
दीड टनची तुमच्या लावा बिंदास.
हा हा
आम्हाला माहिती तुम्ही स्व इच्छेने आम्हाला असं दहा हजार असंच देणार हो, माहिती आहे.
हा हे
घ्या घ्या आता मला झाला. हे चांगलं झाला म्हणा.
हे बोलली मला ते समजा काय
मम्मीच्या
लॉलीपॉप वाले भैया स्वतः माझे नाही लावा.
आणि इकडे आहेत ना ताई आल्या आणि त्यापासून इटल्या गावाला आणि इकडं मम्मी कापताना चिंबोऱ्या. भूक लागले मला असाच. इकडून आहे ना आम्ही टी व्ही बघून आलो आणि इकडं आता आणलं विषय.
तुमची
हो बघा, मी आणलाय सूप आणि बोलतो पियाचं नसतं, मग मी एकटाच पिणार हाय.
मी बोललो तुम्ही प्यायचं नसतं बारके पोरांनी.
हम्म, घे फुल जोरान.
सांगते.
तुम्ही नको आमचा आत्ताच्या आत्ता तीस हजाराचा लॉस केलेस, पहिले भर पाहिजे.
कोणी कसली तीस हजाराचा लॉस केला मी? तीस हजाराचा लॉस केले कसलं तुझ्या?
मम्मी देणार राहू दे.
अरे एक छत्री आता फक्त बोलायला, एक छत्रीने चप्पल मेंगली ती ना भेटली म्हणा.
ना माझ्या म्हणणार नाही मला टाइम कुठं भेटले येऊ तर मामा मामी श्रीरंगा चला.
हा मग जा ना तुम्हाला या.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मी टॉप यासाठी घातले कारण की मला जायचं पनवेलला दवाखान्यात. बघू आता य- जर किया घेतली यावी तर मम्मी पण येणार, जर स्कूटी घेतली तर मम्मी नाही येणार. बघू आता कसं काय. आणि सकाळ सकाळ मी घेतलं आता कांदा पोहे बनवायला. त्यासाठी पहिले मी शेंगदाणा फ्राय करतो, त्याच्यानंतर मम्मी गेल्या शेव आणायला. तेल तापलं नाही अजून ना, तेल पण तापलं आहे. तर मी पटकन घेते शेंगदाणा फ्राय करून. तो चलो. आणि इकडं आहे ना शेंगदाणा भाजून झालं, ओके भाजून बोलते तळून झालं आहे की इथं कांदा मिरची कढीपत्ता मोरून ठेवला मी इकडे. आणि आता घेते मी पोहे भिजवून म्हणजे धुवून. तो चलो. इकडे ना मम्मीला चालू देवाला कांदा पोहे, एक इकडे ठेवले अंडी उकडत, कारण की बनवायचे अंड्यांचा कालवण. आणि या डोळ्यावर भूक लागली मला असाच. आणि इकडे पण मी पण घेतलं तर कोंड पोरं खाऊ. चलो. आणि इकडे आहे ना माझा कांदा टोमॅटो कापून झाला आहे की इथं अंडी पण उकडली, पटापट अंडी घेते आता मी सोलून. तर चलो.
आणि इकडं बघावा आता. मेरी बाई नहीं आई, मशीन भी हो गई खराब. कैसा लग रहा है रे? ए, कैसा लग रहा है बे?
जा जाओ डोकं खाऊ नका, पहिले सांगतो.
कैसा लग रहा वा? <laughs> मशीन खराब झाली, कशी झाली? कपडे राग करायला घेतले राग. आता विचार पोरं असतील बरं की तिकडे घरा पण कामं केली असती तर आदत असती थोडीफार तरी.
असं काही नसतं.
हो हो, कसं वाटतंय आता?
भारी वाटतं येता.
कसं वाटतंय आता? कसं वाटतंय? गार गार वाटतंय.
आणि इकडे आहेत ना ताई आल्या आणि त्यापासून इटल्या खावला. आणि इकडं मम्मी कापताना चिंबोऱ्या, आवरे चिंबोऱ्या. आणि आता आहे ना आम्ही तयारी वगैरे केली आणि आम्ही चाललो आता. कुठे चाललो सर?
बँकेन बँकवाल्या आम्हाला धंद्याला
डायरेक्ट किती सोळाशे कट झालं ना आमचं मस्तपैकी.
फोन केल्यावर पण रिस्पॉन्स न देत. आवरी भारी बँक झाली आता,
म्हणून आता आम्ही पहिले H D F C
H D F C.
आणि आम्ही आता हॉस्पिटलला चाललो. सॉरी, पहिले जाऊ बँकेत, त्यांच्या जाऊ पनवेलला हॉस्पिटलला, मग तिथून घरी. तर चला पहिले जाऊ बँकेत, हे जातील बँकेत, मी थांबून नंतर आलं. आणि आता आम्ही आहे ना एच डी एफ सी बँकमधून निघलो हॉस्पिटलला जावाला. तर चलो, एक अठरा झालं, दोन वाजेपर्यंत मॅडम टाईम होता.
Is invalid.
इकडून आहे ना आम्ही टी व्ही बघून आलो आणि इकडं आता आम्ही बघतो ए सी. आणि आम्हाला तिकडून टी व्ही टी व्ही आवडली. आम्हाला ना शेव चकल्या दिसल्या, त्या आम्ही घेवायला आलो आणि धावत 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 आम्ही आहे ना एवढा सगळा खावायला घेतला आणि निघलो. ओ मला कधीपासून ही चकली पाहिजे होती, शेव चकली बोलतात तिला.
किम्माना पण लय पटतं बाबा, आम्ही साधन लय काय वर पॅकेट चल शेवटी नाही जरा भूक पण लागली.
आम्ही पण मी मी यांना सांगते इकडे आवऱ्या काट्या तरी इकडे गाडी लावत होतो.
आणि गेला तिकडे फिरवायला. आणि आता आम्ही आलो क्रोमाला खारघरची. तर चलो आम्ही सगळीकडे बघत आलो कसा काय, म्हणजे उद्या मम्मी पप्पांना घेऊन येऊ आम्ही. आता पहिले क्रोमाला जाऊन बघू. आणि आम्ही ना घरी आलो आणि एक इथं ठेवलं मी कालवण गरम करत, कारण मी आता जेवतो. आणि पाऊस बघा कसला डेंजर आला जोरात आला आणि मस्त थंड थंड हवा सुटली गाई. इकडं आहे ना मी आता घेतला जेवायला. तर चला मी आता जेवायला बसतो मस्तपैकी. तर चलो. आणि माझं जेवण झाल्याच्या नंतर मी घेतली इकडं इकडे मी घेतलं तर भाकरींची खोल. तर मी आता पटकन घेते भाकरी भिजून. मम्मी पप्पा गेलं पनवेलला, तोपर्यंत भाकरी भिजतो, त्याच्यानंतर बघते काय आहे बनवायचं अजून. तर चलो.
आणि आताच आहे ना मी बाहेर गेलतो जरा, आलो आणि बघा मी आणलाय सूप. आणि बोलतो पियाचं नसतं, मग मी एकटाच पिणार हाय.
मी बोललो तुम्ही प्यायचं नसतं बारके पोरांनी.
हम्म, घे
आता सूप आणला ना चालेल.
भाई, मारू तुझे. चल चल लवकर आण, लवकर आण, गरम गरम येत.
ते काय आहे. आणि आमचं आहे ना सूप पिऊन झाल्याच्या नंतर यावे आणलं चिकन, याचं बनवायचं अर्ध्याचं लॉलीपॉप आणि अर्ध्याचा फ्राय करायचं आहे. तर पटकन घेते मी पहिले अख्खं धुवून त्याच्यानंतर बनवायला घेते दोन्ही साईडला.
नाही नाही तुम्हाला तुम्ही बघा तिकडं आणून दिले आम्ही, तुमचं जुनी नाही ना.
याशी
हा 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 जागा पलटीचा ना.
कोणा दिमाग खतरनाक गेलीस का?
हा जेव्हा आली ना तेव्हा दीड टनाची आली, पण नाही लावीन मी आता.
दीड टनची तुमच्या आम्हाला माहिती आहे तुम्ही स्व इच्छेने आम्हाला असं दहा हजार असंच देणार हो, माहिती आहे.
हा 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 ते बोलली
या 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 आता मला झाला हे चांगला झाला म्हणा.
ते बोलली मला ते समजा दाडा दाडा.
मम्मीच्या मुलं आपली गेम फसली.
हम्म.
माझी ते मला गेम फसवतच ना, सवालच नाही.
तुझ्या मुलं तर आमची गेम फसले, आम्हाला पैसे भेटत होते ना, तू का मध्ये मध्ये बोललीस?
देणार आहे तुम्ही पैसे?
कसं कायचं
हा
ऑन रेकॉर्ड बोलले नुगत ते गप तू
ते
कायचं
शेंडे, तू मधीन जेलीस बोला, तुला पक्की शानपणा करायला लागतात.
ते बोललो मी माझे बोललोच ना, ते
चल
मी पैसे कसं देईन?
पिसाले म्हणून मी बोललो की त्याची तू घेणार आहे, तुम्ही का मध्ये मध्ये चाव चाव करतास
हा
माहिती आहे डाऊन पेमेंटला पाच दहा हजार तुम्ही असं देणार, असं देणार आहो.
बोलू.
हा जा काले सुबी हेपरे नाकाचे.
चप्पलचे पैसे नाही आहे, चप्पलचे पैसे
हा चप्पल दे घेऊ तू तुला चप्पल नको नको.
कोण माझ्या अवघड आहे? मी काय बोललो?
मग तिला पाठाशी ना.
हा मग मी येऊ शकते बोललो, तिथे पैसे तिला दे, तिथे तिला पाहिजे तशी घेऊन दे.
हो दे.
तू के या करतस मला भांडणं काय भांडणं बाय करतेस आमची.
बोल जोरान तुम्ही नुगत आमचा आत्ताच्या आत्ता तीस हजाराचा लॉस केलेस, पल्ले भर पाहिजे.
कोणी कसली तीस हजाराचा लॉस केला मी? तीस हजाराचा लॉस केले कसलं तुझा?
मम्मी देणार राहू दे चला.
अरे एक छत्री आता बोलतो बोला ना, एक छत्रीनं चप्पल मेंगली ती ना भेटली मला.
ना माझ्या म्हणणार नाही मला टाइम कुठं भेटले?
हा मग जा ना तुम्हाला या.
बोलतो मामा मामी रंगा चला, मामी रंगा गेलो.
मी मी काय करू?
जेवायला करता.
तुम्ही माझं तीस हजार जागेवर म्हणून नसते.
मम्मी आपल्याला देणार. आम्ही बघून आलो पप्पा, टीव्ही तीच भारी वाटली ती आम्ही बघून आलो.
मी मी तिथं जा.
अरे.
कुठली टीव्ही पाहिजे का?
आणि आमचा आहे ना आता कॉर्नफ्लॉवर संपला आहे, तर तो आम्ही पटक्यानं आता हा ना
सामान भरायला गेली होती डी मार्टला की सारा सगळा ना गेली की तुम्ही.
सगळा आणला, मैदा बिंदा सगळा आणला, कॉर्नफ्लॉवरच विसरलो
हा मग ना डीमार्टला नाही भेटला तुम्हाला चांगला खायला.
ना, नव्हता तिथं, दिसला पण ना, आम्ही बघतच होतो बा खरोखर. तर आम्ही आता बघू रस्त्यावर भेटला तर रस्त्यावर ना, तर मग रोहिंजनवर जावं लागेल. चलो. आणि इकडून आहे ना आम्ही शेजवान आणि पटक्यान कॉर्नफ्लॉवर घेतला रोहिंजन अशी आणि चालू आता खुटारी को
अंडा किधर मिलेगा रे बाबा?
किधर तो मिलेगा रे बाबा.
घरी होता ना तुम्ही अंडे का पंडा.
आणि इकडे आहे ना आता घातलं लॉलीपॉप बनवायला, त्याच्यात टाकली काळी मिरी, आला लसूण पेस्ट आणि ब्लॅक सॉस. स्वतः शेफ, तुम्ही काय बोलू शकता आमच्या व्लॉगमध्ये?
ओके, समजली भाषा. आता टाकून विनेगर, त्याच्यानंतर आम्ही टाकू फूड कलर, त्याच्यानंतर टाकू आम्ही अंडा, त्याच्यानंतर टाकू आम्ही मैदा.
हे अंडा
हं यो का इचकू बस शेजवान याच्यात आहे, याच्यात आहे शेजवान.
टाकायचं अजून? शेजवान कुठे? का काय करायला? पैसे कुठे?
आता इकडे शेजवान टाकता मी. बस बस.
बनवतो तू की मी? बस बस, या झाला त्या झाला. हा?
रेसिपी सांगतो काही पण ना, सेम पीस. आता टाका तुम्ही कॉर्नफ्लॉवर. आता टाकतो फूड कलर.
आओ सिखाओ तुम्हें अंडे का फंडा, आओ सिखाओ तुम्हें अंडे का फंडा.
फंडे का अंडा,
पप्पा, कॉर्नफ्लॉवर इथे याला.
मैदा, मैदा इसके अंदर ही. लॉलीपॉप वाले भैया, स्वतः माझे नाव लावा.
ठीक आहे, कॉर्नफ्लॉवर टाक.
मैदा घातला ना त्याने, मैदा घातला.
मैदा टाकला का? मैदा टाक, चल. कॉर्नफ्लॉवर, बस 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 बस, कॉर्नफ्लॉवर. हे आओ सिखाओ तुम्हें अंडे का फंडा.
फंडे का अंडा.
हे आओ सिखाओ, आज लॉलीपॉप खाएंगे. बस, थांब थांब.
मस्त रेड रेड रेड.
टाकावं लागेल.
हम्म?
टाकावं लागेल.
थांब जरा. थोडासा टाक. बस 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 बस.
थोडासा. व्यावी व्यावी काय बोलतात, काय बोलतात तो? आता यात ना कच्चा खाऊन बघते.
अरे मग ते बागात नको.
कशी काय खतम बघ म्हणून संध्याकाळ खाणार. असं लोकांना दाखवा ना तर खोटा वाटेल.
हम्म.
बरोबर आहे. कॉर्नफ्लॉवर नको ना?
हम्म?
कॉर्नफ्लॉवर नॉर्मल पाहिजे का असं वाटतंय मला.
हम्म.
अख्खा टाकू?
हम्म. बस बस बस.
थांबा, हाय तो टाकते.
हम्म.
करू बंद?
थोडासा मैदा आहे. एकदम थोडा.
व्या व्या एकदम.
थोडासा घ्या अजून. <laughs> जे अरे काय चिकटपणा करते असते असते काय करू बस.
नाही भेटणार, जा आता. देणारच ना, जा. ना देणार, ना देणार.
लिंबू काप.
लिंबू मीच कापणार, मीच कापणार.
नको कापूस, थांब. लिंबू जास्त नाही टाकायचा कारण तो ऑलरेडी टाकले आपण. अरे या नाही टाकला तुम्ही. ये इकडं सॉस करतो इकडे. ग्रीन चिली सॉस कुठे आहे? काय शेंडे टाकते टाकते थांब. टाकतो शिकार. मी विचार करतो ग्रीन चिली सॉस गेला कुठे? कुछ तो कम लग रहा था, इसकी कमी थी. खोल. स्लिप होत आहे. पापा म्हणे का?
आणि इकडं नाही आता करताना लॉलीपॉप इथं. चलो, मस्तपैकी गरम गरम लॉलीपॉप, गरम गरम चिकन बटाटा आणि भात.
बारको ना.
भात तुमचा आहे, आम्ही बाकडी खाऊ, बाकडी. चला, तेला लॉलीपॉप यायला. इकडे आहे ना, आता आम्ही बसलो जेवायला. इकडं मम्मी, इकडं इकडं पप्पा. तर आम्ही घेतो आता जेवायला. तुम्ही तिकडे रवी. आजचा ब्लॉग इथं सेंड करतोय. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या त्याची फोन भरलेला आता. Tata, bye bye, good night.